नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. PM Kisan अर्थात pm kisan सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता अखेर मोठ्या प्रतीक्षेनंतर देशातील नऊ करोडपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज दुपारी दीड वाजता देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. मित्रो हो, आपण जर pm kisan सन्मान निधी योजनेसाठी पात्र असाल, आपला लँड सीडिंग डाटा जर अपडेट झालेला असेल, आपली ई के वाय सी पूर्ण झालेली असेल आणि आपलं बँक खातं जर आधार संलग्न असेल, म्हणजेच आपलं खातं D B T link active असेल, तर आपल्या खात्यामध्ये देखील pm kisan सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता आज दुपारी दीड वाजता पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाईल. मित्र हो, आपण देखील pm kisan सन्मान निधी योजनेसाठी पात्र आहात का? आपले ही तिन्ही कामं पूर्ण आहेत का? नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही महत्त्वाची अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.